हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईनो, आजचा वार आहे सोमवार आणि टायमिंग आता असेल बघा दुपारचं, म्हणजे माझी सकाळची सगळी कामं आवरलेली आहेत आणि चला म्हटलं एक छान अशी रेसिपी, छान अशी थाळी तुमच्याशी शेअर करावी. त्याचबरोबर घरामध्ये दोनच माणसं आहेत आणि लहान मुलं तर किंवा छोटं कुटुंब आहे आणि स्वयंपाक किती करायचा, काय बनवायचं हे जर तुम्हाला समजत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर ताईनो, घरामध्ये जेवढं काय दही अवेलेबल असेल ना ते दही घ्यायचं, एका सुती कपड्यामध्ये गुंडाळून घ्यायचं, त्याच्यातलं सगळं काही पाणी आहे ते नितळून घ्यायचं. घरामध्ये दही जरी दही नसेल तरी तुम्ही बाहेरून विकतून आणू शकता. तर पाणी त्याच्यातून नितळून घ्यायचं, त्याला गाठ मारायची आहे आणि ते तसंच ठेवायचं त्या चाळणीवर. आणि त्याच्या चाळणीखाली आपण एक भांडं ठेवलेलं आहे, एक कढई ठेवलेली आहे आणि अशा पद्धतीने त्याला गुंडाळून ठेवून द्यायचं आहे. त्याच्यावरती एक प्लेट झाकायची आणि त्याच्यावर ओझं ठेवायचं आहे. मग तुम्ही खलबत्ता किंवा असा एखादा फरशीचा तुकडा वगैरे ठेवू शकता, जेणेकरून ते ओझ्यानं त्याच्यातलं पाणी सगळं असं नितळून जाईल. इकडे मी छोले भिजत घातलेले होते रात्री. सकाळी उठल्यानंतर मी त्याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, त्याच्यातलं पाणी काढलेलं आहे. तर आता हे छोले आपण कुकरमधून एक दोन शिट्ट्या काढून घेणार आहोत. 2 ते 3 शिट्ट्यामध्ये हे छोले बरोबर शिजतात. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, त्याच्यामध्ये छोल्यामध्ये मीठ उतरलं जातं, म्हणजे चव छान येते. तर थोडंसं मीठ टाकून हे छोले मी कुकरमधून शिजवून घेते 2 ते 3 शिट्ट्यामध्ये. तोपर्यंत आपण दुसरी तयार करूया. इकडे मी आता छोट्याच कुटुंबासाठी मी छोटासाच आपण स्वयंपाक करतोय, तर एकच पेला तुम्ही बघितला असेल, बासमती तांदूळ घेतलेला आहे. मी 2 ते 2 वेळा त्याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याच्यातलं पाणी पूर्ण असं काढून घेतलं आणि दुसरं पाणी टाकून ह्याला मी एक आता अर्धा तास तरी ह्याला भिजत ठेवूया. तो साईडला ठेवून दिलेला आहे. इकडे आपल्या कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकरच्या शिट्ट्या होऊन कुकर थंड झालेला आहे. त्यानंतर आपण बघतोय तर छोले छान असे शिजलेले आहेत. याच्यातले शिजलेले छोले आपण छोले मसाला बनवण्यासाठी 2 चमचे छोले मी काढून घेतलेले आहेत आणि इकडे आपण छोले मसालाच बनवण्याचे तयार करून घेऊया. कढई गरम झाली की त्यामध्ये एक मोठ्या साईजचा कांदा मी उभा पातळ असा चिरून घेतला आहे आणि कढईमध्ये टाकलेला आहे. तेल गरम म्हणजे वरून तेल टाकलेलं आहे आणि तेल टाकून थोडासा परतून घ्यायचा आहे. हलकासा परतला की त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, टोमॅटो टाकलेला आहे एक मोठ्या साईजचा आणि टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची आणि अद्रकचे सुद्धा आपण 2 काप छोटे टाकणार आहोत. त्याचबरोबर कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे. मस्त असं पाणी टाकून हे शिजवून घेऊया. ग्रेव्ही खूप छान मस्त होते. या प्रकारे ग्रेव्ही तुम्ही करून बघा, कोणत्याही भाजीला अशा प्रकारची ग्रेव्ही चालते. तर आता इकडे ग्रेव्ही आपली शिजते चांगली. गॅस बंद करून द्यायचा थोड्या वेळाने. तर आता लगेच इकडे आपला हा चक्का बघू शकता, याला थोडंसं चेक करायचं आहे, थोडासा मिक्स करून घ्यायचा आहे, आलटून पालटून त्याला थोडीशी मेहनत घ्यायची, म्हणजे एक आपला बाकीचा स्वयंपाक होईपर्यंत ना याच्यातलं सगळं असं पाणी निथळून जाईल. चक्का तुम्ही आदल्या दिवशीसुद्धा बनवून ठेवू शकता फ्रीजमध्ये, पण काय होईल, दही ते आंबट होऊन जातं आणि मग आपलं श्रीखंड जे आपण बनवणार आहोत ते सुद्धा आंबट होईल आणि साखर खूप सारी टाकावी लागेल. स्वयंपाक करत असतानाच हा आपण श्रीखंड हा चक्का आपण बनवून घेऊयात, म्हणजे घेतो आहोत. त्याच्यामुळे त्याला अधूनमधून चेक करायचं, अशा पद्धतीने दाबून त्याच्यातलं पाणी सगळं असं काढून घ्यायचं आणि पुन्हा तीच प्रोसेसने त्याला गाठ बांधून एक प्लेट ठेवायची आणि जड वस्तू ठेवून त्याला ठेवून द्यायचं आहे. तर आता इकडे आपला हे ग्रेव्ही जी आपण कांदा टोमॅटो वगैरे टाकलेलं आहे ते सुद्धा चेक करायचं आहे. तर बघू शकता त्याच्यातलं पाणी सगळं असं आटलेलं आहे आणि मस्त असं कांदा टोमॅटो मस्त तयार झालेला आहे. तर आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड झाल्यानंतर त्याची छान अशी ग्रेव्ही करून घेऊया. थोडंसं पाणी टाकूनसुद्धा ग्रेव्ही तुम्ही बनवू शकता. त्याच कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि आता आपण लगेच भाजी फोडणीला घालणार आहोत. त्यामध्ये जिरे, तमालपत्र, चक्रफूल, दाल, हिरवी विलायची टाकलेली आहे आणि हे हलकंसं परतून घेतलेलं आहे. आणि जे आपण ग्रेव्ही बनवून घेतलेली आहे कांदा टोमॅटोची ती टाकायची आहे डायरेक्टली या तेलामध्ये. तर ग्रेव्ही ह्या तेलामध्ये ह्या मसाल्यासोबत परतून घेऊया आपण. हलकीशी 1 मिनिटभर याला परतून घेऊया आणि लगेच पावडरचे मसाले यामध्ये ॲड करूया. तर पावडरचे मसाले ॲड करत असताना व्हिडिओ क्लिप मिस झालेली आहे. तर हे बघा, इथे तुम्हाला डायरेक्टली मसाले मिक्स झाल्यानंतर दाखवते. तर कोणकोणते मसाले टाकलेले आहेत, तर हळदी पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर, धने पावडर आणि छोले मसाला, एव्हरेस्टचा छोले मसाला 1 चमचाभर टाकलेला आहे. त्याचबरोबर घरचं काळं तिखट, चवीनुसार मीठ, हे एवढे मसाले टाकलेले आहेत. तर मिक्स करून घेतलं, ते सुद्धा मसाले मी 1 ते 1.5 मिनटं परतून घेतले आणि जे आपण छोले ठेवलेले होते शिजलेले बाजूला, तर ते सुद्धा मिक्सरमधून फिरवून घेतलं, ते टाकलेलं आहे या वाटणामध्ये. आणि शिजलेले जे काही अख्खे छोले आहेत तर मस्त असे ते फुगलेले आहेत, दुप्पट असे फुगलेले आहेत, तर ते छोले मी यामध्ये टाकलेले आहेत ह्या ग्रेव्हीमध्ये. तर आपण जे छोले वाटून टाकलेले आहेत ना मिक्सरमधून, त्यामुळे काय होते, ग्रेव्हीला छान असा दाटसरपणा येतो. ग्रेव्ही अशी एकीकडं पाणी आणि एकीकडं तो छोले असं होत नाही. रस्स्यालासुद्धा छोलेचा फ्लेवर उतरतो किंवा खाण्यात काय त्याची ती भाजी खायला काही वेगळीच मजा येते. तर हवं तेवढं आपल्या म्हणजे हिशोबाने 1 ग्लास असं पाणी ओतायचं आहे, कारण की 2 माणसासाठी 1 ग्लास पाणी असं बरोबर होतं आहे. तर वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आणि अर्धवट झाकण ठेवून याला उकळून घ्यायचं आहे. पूर्ण झाकण ठेवलं तर ह्या भाजीचा असं तर्री जाऊ शकते, तर त्यामुळे असं अर्धवट झाकण ठेवलेलं आहे आणि ही भाजी मी 5 मिनटं शिजवून घेतलेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपीज मी एकच रेसिपी कंटिन्यू दाखवते. इतर वेळेस मी म्हणजे भाजी शिजत टाकल्यानंतर इतर बाकीची जी काही कामं आहेत किंवा दुसऱ्या रेसिपीची तयारी आहे ती मी करत असते. कंटिन्यू रेसिपी दाखवते की जी जेणेकरून ती रेसिपी तुम्हाला व्यवस्थित समजावी म्हणून.
तर भाजी आपली शिजलेली आहे, कोथिंबीर टाकून मी झाकून ठेवून दिलेले आहे. त्यानंतर आपण लगेच भाताला फोडणी घालतोय, पुलाव करतोय आपण. तर मी स्टीलचं पातेलं घेतलं आहे, कुकर माझ्याकडे दुसरा होता तो चालत नाही, म्हणजे शिट्ट्याच होत नाही त्याच्या. तर स्टीलचं पातेलं घेतलं, त्यामध्ये तेल टाकलेलं एक चमचाभर आणि कांदा टाकलेला आहे. सुरुवातीला कांदा थोडासा हलकासा परतला की ह्या भाज्या टाकलेल्या आहेत. या भाज्यामध्ये फ्लावर, बीन्स, गाजर, सिमला मिरची आणि 2 हिरव्या मिरच्या देखील त्यामध्ये आहेत. तर त्या कांद्यासोबत ह्या भाज्या आपण परतून घेऊयात. या पद्धतीने तुम्ही पुलाव करून बघा, खरंच सारखं सारखं बनवून तुम्ही अशा पद्धतीने पुलाव करून खाचाल, इतका छान आणि भन्नाट होतो. तर भाज्या मी थोडासा अगदी थोडासा त्याला क्रिप्सीपणा आला म्हणजे इथपर्यंतच मी थोड्याशा हलक्याशा परतून घेतलेल्या आहेत. आणि म्हणजे ह्या फुल गॅसवरच भाज्या परतायच्या, पटापट असं परतून घ्यायच्या. आणि बघा एक चमचा तेल टाकलेलं होतं आणि त्या तेलामध्ये मिरची हे फ्लावर हे सगळ्या भाज्या परतून घेतल्या. त्या थोडासा असं त्याला चटका लागला की ते कढई पॅनमधून आपल्या काढून घ्यायचं आहे. आणि पुन्हा त्याच पातेल्यामध्ये तेल टाकायचं आहे, एक चमचा जिरे टाकायचे आहेत आणि काजू टाकलेले आहेत. तर काजू आणि जिरे पण चांगले फुलवून द्यायचे. त्याचबरोबर काजूलासुद्धा रंग आला की त्यामध्ये ओतायचं आहे पाणी. आपण एक पेला तांदूळ घेतलेले होते, तर एकच पेला आपल्याला काय करायचं आहे, पाणी देखील टाकायचं आहे. तर हे कुकरमध्ये जर तुम्ही भात शिजवणार असाल तर हे परफेक्ट प्रमाण आहे, एक पेला तांदूळ आणि एकच पेला पाणी. तर तांदूळ आपण खूप वेळ झाला भिजवून घेतला, जवळपास अर्ध्या तासाच्या वरती भिजवून म्हणजे घेतलेला आहे, कारण की आपण भाजी केली हे बराचसा वेळ गेलेला आहे त्यामध्ये. तर तोपर्यंत तांदूळ हा भिजलेला होता. तांदूळ चांगला भिजला आहे त्यामुळे एक पेला पाणी बरोबर आहे. भिजत ठेवलेला तांदूळ जो होता त्याच्यात सगळं काही पाणी काढून घेतलं आणि यामध्ये टाकलेलं आहे. हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर आपण ज्या काही भाज्या परतवून घेतलेल्या आहेत त्या वरचेवर अशा टाकून द्यायच्या आहेत. या भाज्या पूर्णपणे मिक्स करायच्या नाहीत, फक्त वरूनच आपल्याला हा थर लावायचा आहे. त्या भाज्याचा जो काही कच्चेपणा आहे किंवा क्रंचीपणा आहे ना, तो खाताना खूप छान लागतो असं वरून भाज्या ठेवल्या की. तर मी हा भात पातेल्यामध्ये शिजवते, त्यामुळे अधूनमधून मी हा भात चेक करते. तर खाली लागू शकतो किंवा पाणी कमी पडू शकतं. पातेल्यामध्ये भात करते त्यामुळे मला हे पाणी कमी पडलेलं आहे. तर वरून मला अर्धा पेला पाणी लागलेलं आहे. जर तुम्ही कुकरमध्ये भात बनवणार असाल तर एका पेल्यामध्ये एका शिट्टीमध्ये हा भात शिजून निघतो. तर वरून मी अर्धा पेला पाणी ओतलं आणि हा भात मी शिजवून घेतलेला आहे. भात खूप छान पुलाव, आता भातच येते माझ्या तोंडात, आपण ॲक्च्युली भातच म्हणतो. तर हा पुलाव ना खूप छान मस्त झालेला होता. तुम्ही बघू शकता अगदी फडफडीत मोकळा सुटसुटीत झालेला आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर वगैरे टाकली तर अगदीच भन्नाट. तर मस्तपैकी हा पुलाव आपला तयार झालेला आहे. तर आता आपण हा चक्का बघूया. तर चक्का पण आपलं पूर्ण म्हणजे त्यातलं पाणी सगळं असं निथळलेलं आहे. आता तो श्रीखंडच आपण बनवायला घेऊया. म्हणजे इतर राहिलेला जो काही स्वयंपाक आहे तोपर्यंत म्हणजे तो बनवेपर्यंत हा श्रीखंड फ्रीजमध्ये सेट होतोय. तर आता त्याच्यातलं पाणी जे होतं कढईतलं ते मी टाकून दिलं, कढई स्वच्छ धुवून घेतली आणि जो काही चक्का आहे तो त्याच चाळणीवरती ठेवलेला आहे आणि त्याला असं रगडून घ्यायचं आहे. जसं आपण पुरण वाटतो त्या पद्धतीने त्याला वाटून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल माहिती आहे का, त्याच्यामधली जी काही साई आहे किंवा गुठळ्या असतील साईच्या तर त्या फुटतात आणि मस्तपैकी हा श्रीखंड जसा बाहेरचा आपण विकत आणतो त्याच पद्धतीने मलाईदार अगदी मस्त असा फुगलेला असा छान श्रीखंड तयार होतो. तर थोडासा वेळ लागतो किंवा थोडीशी मेहनत घेतली ना तर घरच्या घरी बनवलेल्या पदार्थाची आणि आपण स्वतः बनवलेल्या हाताने पदार्थाची ना खूपच छान चव म्हणजे वेगळाच आनंद असतो आणि त्या चवीने सुद्धा आपण घरातली माणसं वगैरे खात असतो. तर बघा अशा पद्धतीने ते त्याला चाळणीला चिटकून बसलेलं आहे, कढईत काही खाली पडलेलंच नाही आहे. तर बोलता बोलता सांगायचं विसरून गेली की यामध्ये मी पिठी साखर टाकलेली आहे एक वाटी. तर छोटी एक वाटी मी साखर घातलेली, ती मिक्सरला फिरवून त्याची पिठी साखर करून मी त्यामध्ये टाकलेली आहे. चक्का पूर्णपणे मी रगडून घेतला म्हणजे चाळणीवरती आणि ते जो काही चाळणीला चिकटलेलं जे काही आहे ते श्रीखंड एका वाटीमध्ये मी काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये ना म्हणजे हा श्रीखंड या स्टेजला तयार आहे. याच्यामध्ये वरून ड्रायफ्रूट टाकू शकता, विलायची पावडर टाकली की झाला हा आपला श्रीखंड तयार झालेला आहे. कोणताही पदार्थ कितीही छान करा पण डेकोरेट केला ना असा जास्त छान असा सजवला तर मुलंसुद्धा आवडीने खातात किंवा आपल्यालासुद्धा अट्रॅक्टिव्ह एखादा पदार्थ दिसला की अरे बापरे खूप छान झाला असेल, एखादी टेस्ट तरी करून पाहावी म्हणजे असं वाटतं. म्हणजे प्रत्येकाला, लहान मुलांचं असेल मोठ्या माणसांचं असेल. तर त्यामुळे मी काय केलेलं आहे, ह्याच्यामध्ये येलो कलर मिक्स केलेला आहे. तर इथे बघा हा येलो कलर मी वाटीमध्ये 1 ते 2 चमचे पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेला होता. हा इथे बघा तुम्हाला दाखवते आणि तो त्यामध्ये मी टाकलेला आहे आणि मिक्स करून घेतलेला आहे. येलो कलर अगदीच चिमूट ते 2 चिमूटभर टाकायचा आहे. याऐवजी तुम्ही दुधामध्ये केशरच्या 2-3 काड्या भिजत ठेवून ते दूधसुद्धा म्हणजे केशरलासुद्धा येलो रंग असतो म्हणजे येतो, तर ते दूधसुद्धा तुम्ही त्या श्रीखंडमध्ये टाकलं की छान असा त्याला एक कलर येईल. तर माझ्याकडे केशर नव्हतं त्याच्यामुळे मग मी खायचा रंग वापरलेला आहे. तर वरून मग बदामाचे काप टाकलेले आहेत. मस्त असा आपला हा श्रीखंड घरी बनवलेला तयार झालेला आहे. याला आपण फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवून देऊया, म्हणजे थंड झाल्यानंतर त्या श्रीखंड खायची वेगळीच काही मजा आहे. तर तोपर्यंत आपण बाकीचा स्वयंपाक जो काही राहिलेला आहे तो करून घेऊयात. तर आता आपल्या स्वयंपाकाची ही दुसरी स्टेप आहे. तर आता पहिलं पीठ मळून घेऊया. गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे एक वाटीभर, त्यामध्ये 2 चमचे रवा टाकलेला आहे, चिमूटभर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, 1 चमचा बेसन टाकलेला आहे आणि अर्धा चमचा साखर टाकलेली आहे. साखर यासाठी की पुरीला आपला छान असा रंग येतो आणि बेसन यासाठी की पुरी आपली खमंग बनते आणि रवा यासाठी की पुरी खूप वेळ जास्तपर्यंत वेळापर्यंत टम्म फुगलेली राहते आणि पुरी अगदी तेलात टाकता क्षणी टम्म फुगून येते, तर त्यासाठी आपण रवा वापरलेला आहोत. तर हे सगळे तिन्ही जिन्नस जर आपण पुरीच्या पिठामध्ये जर टाकले तर पुऱ्या एकदम मस्त हॉटेलपेक्षाही छान पुऱ्या होतात, अगदी टम्म फुगलेल्या, दिवसभर अगदी मऊ राहतात. तर हे पीठ मी घट्टसर असं मळून घेतले, वरून पाण्याचा हात लावलेला आहे. उन्हाळ्यामध्ये ना कणकेला तेलाऐवजी पाण्याचा हात लावून ठेवून द्या बाजूला. कणिक बघा खूप मस्त अशी भिजते, त्याला असं कडकपणा खरवसपणा येत नाही आहे त्या कणकेला. तुम्ही एकदा ही टिप्स नक्की ट्राय करून बघा. तर आता आपण कोशिंबीरची तयारी करून घेऊया. थाळी म्हटलं की त्यामध्ये बाजूला कोशिंबीर पाहिजेच. तर आज कोशिंबीर बनवते बीटरूटची. कोशिंबीर तुम्ही कोणतीही बनवू शकता, पण झटपट अशी पटकन होणारी कोशिंबीर कोणती तर बीटरूटची, आणि ती तितकीच हेल्दी असते. तर म्हणून म्हटलं चला बीटरूटची कोशिंबीर बनवूया. एक बीट साल काढून स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि ते खिसून घेतलेलं आहे. त्यामध्ये 2 हिरवी मिरची ठेचलेली आहे ती टाकलेली आहे आणि अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ वगैरे टाकायचं आणि बारीक चिरलेली भरपूर अशी खूप सारी कोथिंबीर आणि चाट मसाला टाकायचा आहे. थोडासा अगदी चटपटीतपणा त्याला छान येतो तर म्हणून, आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही मस्त अशी आपली बीटरूटची कोशिंबीर तयार झालेली आहे. ह्यालासुद्धा फ्रीजमध्ये ठेवून दिलं तरीही चालेल. तर पटकन होणारी आहे म्हणून मी तुम्हाला ती शेअर केलेली आहे. त्यानंतर भजे, आता सणाची थाळी म्हटल्यानंतर भजे तर पाहिजेत. तर भजे बनवते कोबीचे. कोबी असा उभा पातळ असा कट करून घेतलेला आहे, तो मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतला आणि त्यामध्ये टाकलेला आहे बेसन आणि छान असा कुरकुरीतपणा ह्या भाज्याला यावा म्हणून टाकते तांदळाचं पीठ. 1 चमचा तांदळाचं पीठ टाकायचं आहे. भजी करताना कोणत्याही प्रकारची तुम्ही भजी करा, पण 1 चमचा तांदळाचं पीठ टाका, जिरे ओवा हातावर रगडून टाका, मस्त अशी भज्याला खमंग म्हणजे टेस्ट येते. तर त्यामध्ये आता आपण लाल मिरची पावडर, हिरवी मिरची ठेचलेली ती टाकलेली आहे, जिरे ओवा, त्याचबरोबर बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर टाकलेली आहे. हे सगळे मसाले मिक्स करून सुरुवातीला घेतलेले आहेत आणि त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर असं हे भज्याचं बॅटर मळून घेतलेलं आहे. तर कोबीची भजे बनवतो त्यामुळे खूप सारं पाणी सुरुवातीला ओतू नका, कारण की कोबीला काय होतं पाणी सुटतं, म्हणून थोडंसं पीठ हे घट्टच मळून ठेवायचं बाजूला. तर कोबीची भजी आणि ही आजची ही थाळी जी काही बनवते ते वेगळंच काही कॉम्बिनेशन आहे. कोबीची भजे तर अगदीच भन्नाट लागतात. तर कोबीची भजी बनवताना किंवा बॅटर तयार करत असताना त्यामध्ये मिठाच टाकू नका किंवा ठेचलेल्या जे काही मिरच्या आहेत त्यामध्ये सुद्धा मीठ टाकू नका. आणि शेवटी अगदी भजे करता वेळेस मीठ टाकलं तरीही चालेल, कारण की कोबीला खूप सारं पाणी सुटतं आणि पुन्हा मग शेवटी काय होईल, तुमचं हे बॅटर आहे ते पातळ असं होऊन जाईल. तर हे पीठसुद्धा बघा, म्हणजे आपलं भज्याचं पीठ जे आहे ते तयार झालेलं आहे, ते सुद्धा एका बाजूला झाकून ठेवून दिलेलं आहे. तोपर्यंत इकडे आपली पुऱ्याची कणिक 15 ते 20 मिनिटामध्ये चांगली भिजलेली आहे. पुन्हा त्याला चांगली अशी मी मळून घेतलेली आहे आणि छोटे छोटे कणकीचे गोळे करून घेतलेले आहेत. पुऱ्या आपल्याला थोड्याशा मीडियम, जास्त जाडही नाही जास्त पातळही नाही, त्या पद्धतीने असे कणकेचे गोळे बनवून घेतलेले आहेत. सुरुवातीलाच सगळे गोळे बनवून घ्यायचे. पुऱ्या तर बघितल्या 10 ते 15 झाल्या असतील, किंवा तुम्ही आता काय मी काय मोजलेल्या नाही आहेत, पण तुम्ही बघू शकता आरामात दोन माणसं आणि लहान मुलं ते या स्वयंपाकामध्ये जेवू शकतात किंवा त्याहीपेक्षा एखादा माणूस जरी एक्स्ट्रा आलं तर ते सुद्धा जेवून जाते. इतपत हा आपला स्वयंपाक झालेला आहे. तर पुऱ्या मी लाटून घेतल्या, अशा थोड्या थोड्या करून जरी तळून घेतल्या आणि लाटल्या तरीही चालतील, कारण की खूप साऱ्या अशा पुऱ्या असं लाटून ठेवल्या तर ते एकमेकाला चिटकू शकतात. उन्हाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे वरच्यावर लाटायच्या, वरच्यावर तळून घ्यायचे आहेत. पुऱ्या बघू शकता, कलर पण बघू शकता, तर टम्मा अशा फुगलेल्या आणि रंग मस्त सुरेख आलेला आहे. आणि ही पुरी कोणत्याही भाजीबरोबर, बटाट्याची भाजी असेल, पनीरची भाजी असेल किंवा छोल्याची भाजी असेल, काय विचारूच नका, अगदी मऊ लुसलुशीत अशी ही पुरी झालेली आहे. खायला तर काय भन्नाटच लागते. तर सगळ्या काही पुऱ्या मी करून घेतल्या आणि तळून देखील घेतलेल्या आहेत. तर त्यानंतर आता गरम तेल आहे, तर पटकन असं सुरुवातीला मी कुरडई तळून घेते. तर सणासुदीची ही थाळी देवाला नैवेद्य तर दाखवलाच पाहिजे, तर त्यासाठी कुरडई त्या थाळीमध्ये तर असलीच पाहिजे. तर कुरडया सुरुवातीला गरम तेलामधून काढून घेतल्या, गॅस बंद केलेला आहे आणि उडदाचा पापड हा तळून घेतलेला आहे. उडदाच्या पापडासाठी आपल्याला जास्त कडक तेल नको आहे, नाहीतर लाल पडण्याची शक्यता असते. तेल थोडंसं मी थंड केलं, गॅस बंद केलेला आहे, म्हणजे थोडंसं नॉर्मलचं, आणि तो उडदाचा पापड तळून घेतलेले आहेत. तर त्यानंतर आपलं भजे तळून घ्यायचे आहे. सगळ्या शेवटी भजे तळायचे आहेत. भजे जर सुरुवातीला तळले तर भजेचं ते तेल आहे ना, ते सगळं असं रंग बदलतो आणि दुसऱ्या इतर पदार्थांचा सुद्धा रंग बदलतो. त्यामुळे सगळे पदार्थ आधी तळून घ्यायचे आणि सगळ्या शेवटी आपल्याला भजे काढायचे आहेत. तर आता बघा, तेवढ्याच तेलामध्ये आता मी काही पुन्हा तेल वाढवलेलं नाही आहे, आपल्याला स्वयंपाक म्हणजे झालेला आहे, त्यामुळे जेवढं काय होतं कढईमध्ये तेल त्याच तेलामध्ये थोडे थोडे असे भजे टाकून मी भजे काढून घेतलेले आहेत. कांदा भज्यासारखेच भजे हे सोडायचे आहेत. असे वेडेवाकडे जरी आले तरीही चालतील, असे गोलाकार भजे काय आपल्याला पाडायचे नाही आहेत. जसे जमतील तसे, जसं हातामध्ये ते पीठ येईल त्या पद्धतीने ते सोडून हे भजे आपल्याला मस्त असे तळून घ्यायचे. भजे थोडेसे मीडियम गॅसवर तळा, म्हणजे कोबी जो आहे मस्त असा शिजला जाईल, वाफलला जाईल, आतूनसुद्धा भजे कच्चे राहणार नाहीत, याची काळजी घ्यायची आहे. तर आपला स्वयंपाक झालेला आहे. पटकन अशी थाळी वाढून घेऊया. पहिल्यांदा सुरुवातीला मी कोशिंबीर वाढून घेतलेली आहे, जी की आपण बीटरूटची बनवलेली आहे ती. श्रीखंड तर अफलातून झालेला आहे, मस्त झालेला आहे, त्याच्या टेक्स्चर बघू शकता. तर हे श्रीखंड मी एका काचेच्या वाटीमध्ये काढून घेतलेले आहे. आणि त्यानंतर आपले भजे, कोबीचे भजे मस्त झालेले. ताईनो एकदा नक्की करून बघा, कोबीचे भजे मस्त लागतात. तर मस्त अशी गरमागरम छोलेची भाजी ठेवलेली आहे. भाजी मी गरम करून घेतलेली आहे. जेवता वेळेस आपण भाजी गरम करून घ्यायची. आणि आपला हा पुलाव, तर पुलाव जर एकच नंबर भन्नाट झालेला आहे. आणि पुऱ्या ठेवलेल्या टमा फुगलेल्या, कुरडई अखंड ठेवलेली आहे. उडदाचा पापड काही अखंड बसत नव्हता, त्यामुळे तो मी मोडून ठेवलेला आहे. तर मस्त अशी ही आपली एक छोट्या कुटुंबासाठी छोटासा हा स्वयंपाक मी आज केलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. मी तर आता पहिलं खाऊन घेणार आहे. तुम्ही बघू शकता मस्त भाजी पुरी आणि ही मस्त थाळी झालेली आहे. देवाला नैवेद्य दाखवून मी ही थाळी खाणार आहोत. तर चला ताईंनो, मग तुम्हाला कशा वाटल्या आजची रेसिपी आणि ह्याच्यातली रेसिपी तुम्हाला कुठली आवडली ते मला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका छान अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि हा ताईंनो, सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला हे मराठी नवीन वर्ष खूप छान आनंदाचं आरोग्यदायी जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. तर बाय सर्वांना.